नमस्कार, Achiever Medical Counselling Centre मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला या व्हिडिओमध्ये CSMSS Ayurved Mahavidhyalay and रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर, जे की महाराष्ट्रामधील टॉपच्या BAMS कॉलेजपैकी एक कॉलेज हे त्या ठिकाणी आहे आणि या कॉलेजचा 2025मध्ये राऊंड 3पर्यंत काय कट ऑफ जाऊ शकतो ते आपल्याला बघायचं आहे. आता खूप सारे विद्यार्थी आणि पालक म्हणतील, सर, राऊंड 3च का, लास्टचा राऊंड का नाही? कारण विद्यार्थी मित्रांनो, राऊंड 3पर्यंत जो काही कट ऑफ आहे हा सेफ कट ऑफ आहे. जर राऊंड 3पर्यंत जर त्या ठिकाणी सीट उरले तर हे राऊंड 4साठी येतात. 4मध्ये जर सीट त्या ठिकाणी व्हॅकंट राहिले तर राऊंड 5मध्ये त्या ठिकाणी सीट येतात. तर त्यामुळं एक सेफ म्हणून आपण राऊंड 3चा त्या ठिकाणी कट ऑफ सांगत आहोत. होत बऱ्याच वेळेस असं त्या ठिकाणी होतं आहे की राऊंड 3पर्यंत काही कॅटेगरीचे जे काही सीट आहे एखाद्या कॉलेजचे त्या ठिकाणी फुल होत असतात, त्या ठिकाणी ॲडमिशन फुल होतात आणि येणाऱ्या राऊंडसाठी राऊंड 4 असेल किंवा 5 असेल तर त्या राऊंडमध्ये त्या ठिकाणी सीट व्हॅकंट नसतात. त्यामुळं सेफ म्हणून आपण राऊंड 3चा कट ऑफ या ठिकाणी सांगणार आहोत. ज्याही विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी कट ऑफ सांगेल, या कट ऑफपेक्षा जर तुम्हाला शिल्लक मार्क असेल तर 100% या कॉलेजला तुमचा नंबर लागेल. महाराष्ट्रातील टॉपच्या BAMS कॉलेजमध्ये शिकण्याचं स्वप्न त्या ठिकाणी तुमचं पूर्ण होईल. तर आपण या ठिकाणी कट ऑफ बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जर तुमची कॅटेगरी या ठिकाणी ओपन कॅटेगरी असेल आणि तुमचा ऑल इंडिया रँक हा 1,56,000पर्यंत असेल आणि 429 जर तुम्हाला मार्क असेल तर असे विद्यार्थी छत्रपती शाहू कॉलेजला लागण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर EWS कॅटेगरीला सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये सीट वॅकंट नसतात. त्याच्यानंतर जर OBC category आपण बघितली तर OBC कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्यांना 429पर्यंत मार्क असेल आणि 1,56,000 किंवा 1,57,000पर्यंत जर त्यांचा ऑल इंडिया रँक असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी BMSला या कॉलेजला त्या ठिकाणी लागू शकतात. त्याच्यानंतर SBC कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्यांना 428 मार्क असेल आणि 1,59,512पर्यंत जर तुमचा ऑल इंडिया रँक असेल तर असे विद्यार्थी या कॉलेजला लागण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर VJ category, VJ कॅटेगरीच्या जर विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक हा 1,76,400पर्यंत असेल आणि 418पर्यंत जरी मार्क असेल तरी सुद्धा असे विद्यार्थी या कॉलेजला लागू शकतात. NTC category आणि NTD कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना जर त्या ठिकाणी 429पर्यंत मार्क्स असेल आणि 1,56,000पर्यंत जर तुमचा त्या ठिकाणी ऑल इंडिया रँक असेल किंवा 1,57,000पर्यंत जरी तुमचा ऑल इंडिया रँक असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी BMSला या कॉलेजला लागू शकतात. त्याच्यानंतर SC category जर आपण बघितली तर SC कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक हा 2,40,000पर्यंत असेल आणि 385पर्यंत जर स्कोअर असेल तर असे विद्यार्थी सुद्धा या कॉलेजला लागण्याची शक्यता आहे. यापेक्षा जर तुमचे शिल्लक मार्क असेल, एक मार्क जास्त आहे, 2 मार्क जास्त आहे तर तुम्हाला त्या ठिकाणी या कॉलेजमध्ये सीट भेटण्याची 100% चान्सेस आहेत. त्याच्यानंतर जर आपण ST category जर बघितलं तर ST कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्यांना 300 प्लस स्कोअर असेल असे विद्यार्थी या कॉलेजला लागू शकतात. महाराष्ट्रातील त्या ठिकाणी टॉपचं BMS कॉलेजपैकी हे कॉलेज आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो, जर आम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज भेटत नसेल तर महाराष्ट्रातील टॉपचं कॉलेज भेटू शकतं का?
आणि कोणते ते कॉलेजेस आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शाहू हे जे काही कॉलेज आहे, महाराष्ट्रातील टॉपचं BAMS कॉलेजपैकी एक आहे. कॅम्पस चांगला आहे, फॅकल्टी, टीचिंग इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, हॉस्पिटल चांगलं आहे, पेशंट फ्लो चांगला आहे, सर्व गोष्टी या कॉलेजच्या चांगल्या आहेत आणि विशेष म्हणजे सिटीसुद्धा चांगली आहे. त्यामुळं ज्याही विद्यार्थ्यांना मी सांगितलेल्या स्कोअरपेक्षा जर जास्त स्कोअर असेल तर असे विद्यार्थी या कॉलेजला लागू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.